शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महाराष्ट्र स्वाभिमान सभा राज्यभर घेण्यात येत असून या अनुषंगाने युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे पंचवीस व सव्वीस ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. पंचवीस ऑगस्ट रोजी सिल्लोड व छत्रपती संभाजीनगर येथे त्यांच्या सभा होणार आहेत, तर सव्वीस ऑगस्ट रोजी पैठण, गंगापूर, vaijapur व कन्नड या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्या सभा होणार आहेत. या अनुषंगाने शनिवार रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी vaijapur शहरातील लक्ष्मीनारायण लॉन्स येथे सभास्थळी पाहणी केली व उपस्थित पदाधिकाऱ्यांना योग्य त्या सूचनाही दिल्या.